छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, रमाई यांना माझा पहिले वंदन. तुम्हाला धन्यवाद, thank you, आणि तुम्हाला पण नमस्कार. महाराष्ट्र महाराष्ट्र या शब्दातच एवढा बोलतानाच एवढा आनंद वाटतो. इतर आपण राष्ट्र बघतो तर ते नावं एवढे अवघड असतात, त्या नाव नावाच्या नावांपुढेच अर्थ प्रत्येक राष्ट्रांबद्दल लपलेला असतो. महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्रातलं मातीतलं बोलावं तेवढं कमीच आहे. ह्या महाराष्ट्रात माझा जन्म झाला हेच मी प पुण्य समजते. ह्या महाराष्ट्रात जन्म जन्मा जन्म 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 होऊन काहीतरी आपण देशासाठी केलं पाहिजे. आपण बालपणापासून शाळा शिकत असतो. इतिहास आपल्याला एका एका वर्गातून पुढे जात असताना आपल्याला थोडं थोडं ज्ञान मिळत असते. पण तेव्हा आपण आपण ज्ञानाचा परिभाषा किंवा ज्ञान आपण घेऊ शकत नाही, कारण आपण अज्ञान असतो. आपण म्हणजे आपण लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो. पण ते केलं पाहिजे किंवा घेतलं पाहिजे. ज जसं आता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, तर त्यांनी ते शिक्षण वगैरे काही नव्हतं. त्यांनी नुसतं ज्ञानाचा किंवा पुढे जे लक्षात येऊन किंवा जे बघितलेलं ऐकून त्याच्या कानावर पडलं पडून ते छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी लहानपणापासून सैन्याशी कसं लढावं, आपल्याला आपल्याला सैन्यांचं पाठबळ कमी आहे तर आपण ह्या राष्ट्रासाठी आपला मुलगा काय करू शकेल याचं त्यांनी ज्ञान दिलं. ह्या आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीचं कडधान्य धान्य पिकवलं जातं. महाराष्ट्रात प तसं बघितलं तर खूप काही घेण्यासारखं आहे किंवा पिकवण्यासारखं आहे. शेतकरी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना माझा मनापासून सॅल्यूट. का ह्या महाराष्ट्रातून आपल्याला जे भेटतं ते एव एवढं भेटतं, फळं, अन्न, धान्य. नाशिक म्हटलं का द्राक्ष, नागपूर म्हटलं का संत्री, असे इत्यादी शहरामधून वेगवेगळ्या पद्धतीचं पिकवलं जातं. पण आपण ते केवळ कसं लक्ष देत नाही ना, म्हणून आपल्याला ते ज्ञान पाहिजे. ह्या महाराष्ट्रात अनेक कार्यकर्ते किंवा नेत्यांनी किंवा राजांनी जे आपलं बलिदान दिले, उदाहरणार्थ शाहू महाराज, नंतर छत्रपती शिवाजी महाराज, आपले शंभूराजे यांनी जसं बलिदान दिलं, ह्या त्या बलिदानातून आपला महाराष्ट्र घडलेला आहे. ह्या महाराष्ट्रासाठी झाशीची राणी इत्यादी राण्यांनी पण त्याग केलेले आहे. तसेच आता नेते वगैरे ते पण महाराष्ट्रासाठी झुंजतात. तर आपण पण काहीतरी केलं पाहिजे. आपण पण एक हे देशाचा नागरिक आहे, ह्या मातीसाठी आपण झुंजलं पाहिजे. महा आपल्या महाराष्ट्राच्या शब्दातच जसं अमेरिकेला संधुताई शिपकाळ म्हणतात, सपकाळ म्हणतात की अमेरिकेला साधं मावशी पण नाही सांगू शकत, आपल्या महाराष्ट्राला आई म्हटलं जातं, भारत माता. म्हणजे त्या मातेतूनच आपल्याला ते बोलतानाच एवढं हे आपल्या हृदयात हे व्यक्त होतं आहे की खरंच भारत माता आपण आपण पिक्चर बघतो, इत्यादी घटना बघतो, ऐकतो, पण आपण पण केलं पाहिजे. ह्या महाराष्ट्रात काहीतरी धडपड केली पाहिजे तरच आपली प्रगती होईल. प्रत्येक व्यक्तीने एक एक प्र काही ना काही आपलं दिलं पाहिजे, बलिदान दिलं पाहिजे किंवा केलं पाहिजे. बलिदानच दि दिलं पाहिजे असं नाही, पण आपल्याला जेणेकरून आपण ह्या महाराष्ट्रात जन्माला आलो याचं आपण काहीतरी केलं पाहिजे. अनेक नेत्यांनी किंवा कार्य कार्यकर्त्यांनी काही विचार नाही केला का माझा काय फायदा याच्यासाठी, पण नाही, आपल्या परंपरा पिढी शिवाजी महाराजांनी तेच केलं ना, आ तर हे संतांनी तेच केलं, संतांनी सुद्धा तेच केलं. ह्या वा म्हणजे आपली परंपरा किंवा आपल्याला आपला स महाराष्ट्रात संस्कृतीने भरलेला आहे, संस्कारांनी भरलेला आहे, हे संतांनी ते करून ठेवले म्हणून आज पण आज पण आपण दिंडी वगैरे, तर का दिंडी म्हणजे काय एक नुसते वेडे म्हणून जातात का? नाही, का आपण त्या दिंडीच्या माध्यमातून शेतकरी बंधू वगैरे हे थकलेले असतात, ते कधी आराम करत नाही. आपल्याला कसं आपण जॉबला असतो, चला आपला आज संडे, आज सुट्टी आहे बरं का, आपण मग काहीतरी ठरलेलं असतं खाण्याबद्दल किंवा आपण कुठेतरी फिरायला जाऊ, कुठेतरी नातेवाईकांच्या वाढदिवसाला जाऊ. मग त्या संतांनी सुद्धा का आपला हा शेतकरी बांधव नुसता नुसता कामात राबला नाही पाहिजे, तर त्यांनी काहीतरी आपलं मन आपल्या म्हणजे बाहेर जाऊन आपण कुठंतरी आराम केला पाहिजे, कुठंतरी स देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, म्हणून हे परंपरा, म्हणून ही वारी केली जाते किंवा त्या माध्यमातून आपण सगळे सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊ शकतो. म्हणून ह्या महाराष्ट्रात मातीत मातीचं महत्त्व सांगितलं तेवढं कमीच आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त. जय हिंद, जय महाराष्ट्र.